संजीवनी युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष विवेक कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेला सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा साधू संत महंत यांच्या आशीर्वादाने आणि विविध क्षेत्रातील मान्यवर यांच्या उपस्थितीत नववधू वरांना लग्नबंधनाची रेशीमगाठ बांधत मोठ्या दिमाखात आणि उत्साहात हा विवाह सोहळा पार पडलाय. कोपरगाव शहरातील तहसील कार्यालयाजवळील मैदानावर बावीस एप्रिल रोजी संजीवनी युवा प्रतिष्ठानचा सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा संत महंत आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आला. या प्रसंगी अनेक संत महंत, मौलाना, फादर, भंते आदींसह खासदार सदाशिव लोखंडे, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिन कोल्हे, माजी आमदार स्नेहलता कोल्हे, दत्तू कोल्हे, संजीवनी एज्युकेशनचे मॅनेजिंग ट्रस्टी अमित कोल्हे, प्रणव पवार, संजीवनी युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष विवेक कोल्हे, ईशान कोल्हे, मनाली कोल्हे, रेणुका कोल्हे, श्रद्धा कोल्हे यासह आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते, युवा सेवक व वऱ्हाडी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संजीवनी युवा प्रतिष्ठानने आयोजित केलेल्या विवाह सोहळ्याची सुरुवात शहरातील समता पतसंस्थेजवळील श्री हनुमानाचे दर्शन घेत करण्यात आली. आकर्षक सजवण्यात आलेल्या सुवर्ण रथातून नवरदेवांची मिरवणूक काढण्यात आली. तत्पूर्वी नववधू वरांना पेहरावाचे वस्त्र भेट म्हणून देण्यात आले. वधूंसाठी सौंदर्य करून देणारे सेवक पाचारण करण्यात आले होते. सवाद्य निघालेल्या मिरवणुकीत घोडे, डीजेची व्यवस्था करण्यात आली होती. प्रतिष्ठानचे कार्यकर्ते यांनी हिरिरीने सहभाग घेत फटाक्यांच्या आतिषबाजीने परिसर गजबजून गेला होता. आजच्या या महागाईच्या युगात अशा प्रकारचा विवाह सोहळा आणि तेही मोठ्या थाटामाटात पार पडल्याने वधूवरांच्या नातेवाईकांसह वऱ्हाडी मंडळींनी देखील संजीवनी युवा प्रतिष्ठानचे आभार व्यक्त केले. विवाहस्थळी येताच नववधू आणि वरांचे जंगी स्वागत करण्यात आले. सर्व धर्मियांचे पौरोहित्य करणाऱ्या गुरूंना या सोहळ्यात आमंत्रित करून त्यांच्याकडून शास्त्रोक्त पद्धतीने वैवाहिक लग्नगाठ बांधण्यात आली. वऱ्हाडी मंडळींसाठी स्वादिष्ट अशा पक्वानांची पंचपक्वानांची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी स्वतः वऱ्हाडी मंडळींना जेवण देत सेवा दिली. असा हा आगळा वेगळा सोहळा याची देही याची डोळा पाहून सर्वच थक्क झाले होते. रीतिरिवाजाप्रमाणे कोल्हे परिवाराने उपस्थित नववधूंचे कन्यादान देखील केले. आनंदाचा लग्न सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय.
सर्व धर्माचे संत महंत धर्मगुरू, त्याचप्रमाणे आपल्या आवर्जून या ठिकाणी उपस्थित झालेले खासदार सदाशिवराव लोखंडे साहेब, माजी खासदार वाकचौरे साहेब, त्याचबरोबर राजकीय, सामाजिक, शैक्षणिक सगळ्या क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाले. सगळ्यांचंच मी आपल्या संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. वेळ फार झालेला आहे, माझ्या मते मी फार वेळ आपला घेणार नाही, पण संजीवनी युवा प्रतिष्ठान स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या प्रेरणेतून आम्ही बारा जानेवारीला चालू केलं. बघता बघता नऊ वर्ष झाले. राष्ट्रीय युवा दिनी हे चालू झालेलं आमचं युवा प्रतिष्ठान गेल्या नऊ वर्षामध्ये अनेक सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी घेत आलेलो आहे. त्यामध्ये अगदी चिपळूण कोल्हापूरमध्ये झालेल्या पूरग्रस्तांना त्या ठिकाणी जाऊन मदत करणं, करोना काळातील Covid dedicated healthcare centre उघडणं, फिरता दवाखाना उघडणं, दरवर्षी वृक्षारोपण करणं, इतर शिवजयंतीचे कार्यक्रम असतील किंवा इतरही सगळ्याच महापुरुषांच्या जयंती उत्साहात साजरा करणं, या ठिकाणी एक राखी जवानांसाठी सारखा स्तुत्य उपक्रम आमच्या युवा सेवकांनी करून दरवर्षी जवळपास पंधरा ते वीस हजार पर्यंत राखी आपण सैन्यासाठी त्या ठिकाणी सीमेवर तैनात असलेल्या सैनिकांसाठी आपण पाठवतो. दरवर्षी चोवीस तास ॲम्ब्युलन्सची सेवा रायगडावर जाऊन त्या ठिकाणी स्वच्छता अभियान असेल किंवा सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा असेल, खरं तर उद्देश एकच की एक आदर्श युवक आपल्या समाजामध्ये घडला पाहिजे. आणि मी तर भाग्य समजतो सगळ्या नऊ दाम्पत्यांचं की एवढे सगळे संत महंत आपल्याला त्यांच्या वाणीतून उपस्थितीतून आपल्याला या ठिकाणी शुभाशीर्वाद देत आहे. यासाठी ज्या ज्या युवा सेवकांनी मेहनत घेतली मी त्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. उपस्थित असलेल्या सगळ्या वधूवरांना शुभेच्छा देतो. येणारं वैवाहिक जीवन सुख, समृद्धी, भरभराटी, आरोग्यदायी आणि आनंदमय जावो एवढीच परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
यांनी जरी विचार मांडला पण त्यांनी तो झेलला आणि हे शिवधनुष्य पेललं आणि गेले नऊ दहा वर्षापासून संजीवनी युवा प्रतिष्ठान हे कार्य कार्य करत आहे. आणि म्हणून यासाठी विशेष आशीर्वाद लागतात लागतात या मोठ्या कार्यासाठी ते संत आणि महंतांचे. आणि म्हणून आम्हाला आमच्या कोल्हे परिवाराला कायमच संत महंतांचा आशीर्वाद स्वर्गीय कोल्हे साहेबांपासून लाभलेला आहे. मी आज प्रथम व्यासपीठावरील संत सर्व संतगणांना नतमस्तक होते, स्वर्गीय कोल्हे साहेबांना अभिवादन करते की त्यांनी आमच्या परिवारावर हा संस्कार दिलेला आहे की समाजकारण ऐंशी टक्के आणि राजकारण वीस टक्के. आणि म्हणून सर्व सर्व धर्मीय सर्व जाती धर्मांना समाजाला सोबत घेऊन जे काही आपल्याला चांगलं समाजाच्या हिताचं पुण्याचं कर्म कार्य करता येईल तेवढं करत राहावं हा एक विचार साहेबांनी आमच्या समोर ठेवला. आणि म्हणून कधीही आमच्या परिवाराकडून कुठल्याही पद्धतीचं एक जातीभेद, समाजभेद असं कुठल्याही काही गोष्टी आमच्या परिवाराकडून घडत नाही. कारण मानवता धर्म, माणुसकी ही साहेबांचा हा संस्कार आमच्या परिवारावर आहे. आणि म्हणून त्यांच्या आशीर्वादाने संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून विवेक भाईंच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे सर्व युवा प्रतिष्ठानचे कार्यकर्ते आणि संजीवनी उद्योग समूहाचे सर्व कार्यवाहक विशेषतः कर्मचारी, सर्व सुरक्षा रक्षक इथं उपस्थित आहेत. सगळेजण घरच्या लग्नासारखं डोळ्यात तेल घालून या लग्नासाठी काम करत असतात. म्हणून खऱ्या अर्थाने एवढे मोठे हे जे काही भागवत सप्ताह असेल किंवा सामुदायिक विवाह सोहळा असेल किंवा कधीतरी कोपरगाव शहरावर काही पुराचं संकट असेल, काही कुठलाही संकट येवो, संजीवनीची माननीय बिपिनदादांच्या माध्यमातून संजीवनीची डिझास्टर यंत्रणा जी आहे की जी आपत्कालीन व्यवस्था आहे ती काम करत असते. म्हणून हे वेगळेपण संजीवनीचं कायम आम्ही जपलेलं आहे. आणि आजच्या या काळामध्ये धकाधकीच्या जीवनामध्ये विवाह सोहळा आणि त्याच्यासाठी होणारी धावपळ आणि त्याच्यासाठी मनुष्यबळ, आर्थिक व्यवस्थापन हे सगळं काही अतिशय अशक्य आहे. आणि म्हणून ती जी होणारी तारांबळ आहे ती कशी मिटवता येईल यासाठी हा सोहळा इथं आयोजित केलेला आहे.
व या ठिकाणी विवेक भैया, या ठिकाणी विपिन भैया आणि कोल्हेताई, मला वाटते पारंपरिक काम करत असताना शंकर या ठिकाणी सहकार महर्षी शंकरराव कोल्हे साहेब यांनी दूरदृष्टी किती होती, सामाजिक विवाह समारंभ त्यावेळेस त्यांना लक्षात आलं की सर्वसाधारण कुटुंब असेल, शेतकरी असेल, शेतमजूर असेल, चांगलं जरी कुटुंब असेल, लग्नाला किती खर्च होतो, काय काय त्रास होतो, सर्व कुटुंब आणि सर्व नातेगोते मित्रमंडळी यांना अनेक प्रकारे लग्न सोहळ्यासाठी त्रास होतो आणि त्रासातून सामूहिक विवाह ही काळाची गरज आहे. त्यावेळेस देखील त्यांना वाटत होतं आज काळाच्या रूपाने या ठिकाणी विवेक भैयांच्या हाताने, विपिन भाईच्या रूपाने, या कोल्हेताईंच्या रूपाने सर्वांना सुश्रुत झालेलं आहे. म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत केलं पाहिजे. आपल्याला ठाऊक आहे सर्व धर्म स विवाह समारंभासाठी विवेक भैयांनी या ठिकाणी संत महंत सर्व समाजाचे नेते इथे उपस्थित आहेत आणि सर्वांचं धर्माचं प्रतीक म्हणून सर्व धर्मीय विवाहाच्या संदर्भात आपण सर्व इथे उपस्थित आहोत. मला वाटतंय विवेक भैयांना मी अभिनंदन करेल. आजी माझी दोघांना एकत्र आणण्याची ताकद ही विवेक भैयामध्ये आहे आणि ही ताकद जी आहे मला वाटतंय पुढच्या भविष्य काळामध्ये ह्या तालुक्यामध्ये नवीन निर्माण करण्याची ताकद हे विवेक भैया आणि कोल्हे साहेबांमध्ये. आणि म्हणून जास्त बोलणार नाही. ह्या ठिकाणी विवेक भैया मी खासदार म्हणून त्यांना शुभेच्छा देतो ह्या ठिकाणी आणि माझं मला बोलायला संधी दिली त्याबद्दल आभार व्यक्त करून.
तर म्हणजे या ठिकाणी आणि तालुक्यासाठी नेहमी वेगवेगळ्या प्रकारची सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक अनेक कार्यक्रम आपण त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी मिळवत असतो. मागच्याच दोन महिन्यापूर्वी आपण इथे याच प्रांगणामध्ये रामगिरी महाराजांची झालेली भगवत कथा असेल, अशा अनेक कार्यक्रमामध्ये हे कुटुंब जितकं सक्रिय असतं तितकं म्हणजे खऱ्या अर्थानं ही बाब निश्चितपणे लक्षात ठेवण्यासारखी, वाखाणण्यासारखी आहे. सर्व या ठिकाणी या कुटुंबाला मी मनापासून शुभेच्छा देतो. वधूवरांना देखील खरं म्हणजे तुम्ही या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये सहभागी झालात, ही एक तुमच्या दृष्टीने अत्यंत उभ्या आयुष्याला असलेली एक पर्वणी आहे. माझं लग्न कुठं झालं हे माणसाच्या प्रत्येक वेळी शेवटच्या श्वासापर्यंत लक्षात असतं. त्यामुळे हे पटांगण, ही माणसं, हे सर्व संत महंत तुमच्या लक्षात असतील. या सर्वांचे आशीर्वाद तुमच्या भावी आयुष्याला निश्चितपणाने पुरे ठरणारे असतील. आणि मी परमेश्वराजवळ प्रार्थना करतो, तुमचं उभं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावं अशी साईंच्या चरणी प्रार्थना ठेवतो आणि थांबतो.
आम्हाला खूप खूप आनंद होतोय की आमचा सोहळा व्यवस्थित पार पडला आणि आम्हाला खूप आनंद आहे. आमच्या मु- भाचीचं लग्न व्यवस्थित झालं, व्यवस्था चांगली झाली. व्यवस्था गावड्यांची व्यवस्था, पेटे बांधण्याची सगळी व्यवस्था व्यवस्थित झाली.
आलोय मी जर डेकोरेटरचं काम आहे माझं, पण असं म्हणतात की विवाह सोहळ्यात आज आपल्या संजीवनी युवा प्रतिष्ठान आहे, या सोहळ्यामध्ये असं लोक म्हणतात की गरीब लोकच लग्न करतात, पण मला हे दाखवून द्यायचं होतं की सर्वजण सर सर्वधर्मीय विवेक भाईंनी जो पुढाकार घेतला आहे, हातभार लावला आहे, त्यासाठी हातभार लावा. विवाह सोहळ्यांमध्ये जो अनावश्यक खर्च होतो तो मी इकडे वाचून दुसरीकडे काहीतरी सामाजिक कार्य करण्यासाठी वापरल, यासाठी मी विवाह केला आहे.